अपेक्षेप्रमाणे टेटचं नोटिफिकेशन आता जाहीर झालं आहे. कालपासून ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्मची लिंकसुद्धा ॲक्टिव्ह झाली, म्हणजे ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म तुम्ही आता भरू शकता. पुढचे एक 28-29 दिवसांचा वेळ आपल्या हातात आहे. या 28-29 दिवसामध्ये नेमका काय अभ्यास केला पाहिजे याचा एक वेगळा व्हिडिओ जो आहे किंवा स्टडी प्लॅनचा जो व्हिडिओ आहे हा डेफिनेटली आपण ऑलरेडी यूट्यूबला टाकला आहे, तुम्ही डेफिनेटली तो बघितला असावा अशी अपेक्षा आहे. पण बऱ्याच जणांचा हा प्रॉब्लेम आहे की सर आम्हाला बॅच जी आहे म्हणजे आम्हाला जो सिलेबस आहे तो सिलेबसच तेवढा प्रॉपरली येत नाही किंवा सिलेबस आम्हाला समजायला थोडं जड जातो, अजून प्रॅक्टिस करता येत नाही, जेव्हा क्वेश्चन सॉल्व्ह करायला लागतो आम्हाला क्वेश्चनच सुटत नाही, कारण कन्सेप्ट क्लिअर नाही आहे. आता जर कन्सेप्ट क्लिअर नाही आहे तर याचा अर्थ असा आहे की तुम्हाला त्या गोष्टी येतच नाही आहेत. मग जर कन्सेप्ट क्लिअर नसेल तर प्रॅक्टिस होणार नाही आणि प्रॅक्टिसशिवाय तर पर्याय नाही. त्यामुळं एक कम्प्लीट सोल्युशन जे बॅचच्या माध्यमातून आपण तुमच्यासाठी घेऊन आलोय. आता नेमकं आपण ही जी बॅच चालू करतोय किंवा जी बॅच आपण चालू केली विजयी भव बॅच, तर ही विजयी भव बॅच 2.0 स्पेसिफिकली पुढचे 30 दिवसामध्ये लाईव्ह प्लस रेकॉर्डेडच्या फॉर्मॅटमध्ये तुम्हाला मिळणार आहे. आणि या बॅचमधून आम्ही पूर्णच्या पूर्ण सिलेबस जो आहे हा तुम्हाला कंप्लीट करून देऊ. पूर्ण सिलेबस कंप्लीट करून देण्याची जबाबदारी जी आहे या बॅचच्या माध्यमातून पूर्णपणे आमची आहे. मग याच्यामध्ये काही लेक्चर जे आत्तापर्यंत झाले ते रेकॉर्डेड स्वरूपात असतील, काही लेक्चर जे इथून पुढे असतील ते लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपात असतील. तर या बॅचबद्दल संपूर्ण फॅसिलिटीज कशा असतील त्याबद्दल एकदा डिस्कस करूया आणि मग पुढच्या गोष्टीवर जाऊया. जसं बघा कुठले कुठले विषय कव्हर करून घेतले जाणार, तर टेट एक्झाममध्ये येणारा प्रत्येक विषय जसं की गणित असेल, बुद्धिमत्ता चाचणी असेल, मराठी असेल, इंग्रजी असेल, इंग्लिश आणि मानसशास्त्रावाला विषय असेल. सर सामान्य ज्ञान बघा, मी आजही तुम्हाला सांगतोय ॲक्च्युअल एक्झाममध्ये सामान्य ज्ञानचा एकही प्रश्न येणार नाही, तुम्ही त्या करण्यामध्ये टाइम वेस्ट करू नका. सामान्य ज्ञानचा एकही प्रश्न तुम्हाला एक्झाममध्ये येणार नाही. बरं, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपात ही बॅच असेल. या 5च्या 5 विषयांची आपण तयारी करून घेणार लाईव्ह प्लस रेकॉर्डेड, म्हणजे जे लेक्चर अगोदर झाले ते लाईव्ह रेकॉर्डेड स्वरूपात आहेत आणि इथपासून पुढे होणारे जे लेक्चर जे ते लाईव्ह प्लस रेकॉर्डेड दोन्ही स्वरूपात असेल. प्रॅक्टिससाठी PDF मिळतील, म्हणजे आज जे तुम्हाला शिकवलं दोन प्रकारचे PDF देतो आपण. एक असतं क्लासरूम PDF, जसं मी तुम्हाला जे शिकवलं ते शिकवलेलं ॲज it is मी जे लिहितो की जसं ह्या प्रश्नाला ही कन्सेप्ट वापरली किंवा यासाठी ही अशी कन्सेप्ट आहे, तर ते लिहिलेलं ॲज it is तुम्हाला मिळेल. ती PDF त्याला आपण क्लासरूम PDF म्हणतो. आणि होमवर्कसाठी प्रॅक्टिस PDF ही एक्स्ट्रा मिळेल वेगळ्या स्वरूपामध्ये. तर दोन PDF प्रकारच्या PDF मिळतील. एक जी तुम्हाला क्लासरूममध्ये जी रिव्हिजन करायला काम येईल क्लासरूममध्ये शिकवलेली, दुसरी PDF practice PDF जी तुम्हाला प्रॅक्टिस करायला कामाला येईल. एक्स्ट्रा प्रॅक्टिस सेशन, तसं बघा आता फॉर एक्झाम्पल एक टॉपिक शिकवलं सिम्प्लिफिकेशन.
त्यानंतर एक शिकवला अप्रॉक्सिमेशन. मग दोन टॉपिक जेव्हा आपण शिकू, ते टॉपिक संपल्यानंतर मग त्या तीनही टॉपिकचं कंबाईन एक सेशन ठेवलं जाईल, ज्याची प्रॅक्टिस सेशन असेल. या प्रॅक्टिस सेशनचा उद्देश काय की तीन टॉपिक संपल्यानंतर आपल्याला मागचा टॉपिक विसरायला नको, त्यासाठी ते प्रॅक्टिस सेशन असतील. हे जे लोक बॅच परचेस करताल, तुम्ही ही बॅच जर परचेस केली तर तुम्हाला मेंटरशिप प्रोग्राम फ्री मिळणार आहे. सर, मेंटरशिप प्रोग्राम म्हणजे नेमकं काय हो? तर बघा, मेंटरशिप प्रोग्रामचा एक वेगळा व्हिडिओ जो आहे ऑलरेडी आपण यूट्यूबला टाकला आहे, तर तो तुम्ही जाऊन बघून घ्या आणि मेंटरशिप प्रोग्राम तुम्ही त्या ठिकाणून पण जॉईन करू शकता. ते स्पेशली मेंटरशिप प्रोग्राम करायचा असेल तर त्याची फीस 200 रुपये, पण या बॅचच्या फीजमध्ये ते ऑलरेडी तुमचं इन्क्लुडेड आहे. बरं, free mentorship program, unlimited views, तुम्ही कितीही वेळेस हे लेक्चर्स बघू शकता. याची व्हॅलिडिटी जी आहे ही तुम्हाला 1 इयरची असेल. या बॅचची व्हॅलिडिटी वन इयरची. आता याची जी फीस आहे, फीस, तर याची फीस सुरुवातीला आपण 2000 रुपये ठेवली होती, जी फीस नंतर डिस्काउंट देऊन 1500 केली. आता ही जी नवीन बॅच चालू करतोय आपण, याच्यामध्ये लाईव्ह प्लस Recorded लेक्चर्स आहेत, म्हणून ही फीस आपण 1000 रुपये ठेवली आहे. तर ज्या ज्या विद्यार्थ्यांना ही बॅच जॉईन करायची आहे, तुम्हाला ही जी बॅच आहे ही 1000 रुपीजमध्ये मिळणार आहे. मग सर, नेमकं ही बॅच कशी जॉईन करायची? तर बघा, सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही गुगल प्ले स्टोअरला जा. गुगल प्ले स्टोअरला ॲप, आपण जिथून ॲप डाउनलोड करतो त्या गुगल प्ले स्टोअरला गेल्यानंतर असं सर्च करा एक्झाम नीती. मग एक्झाम नीतीच्या खाली तुम्हाला असं दिसेल बघा, सारथी लर्निंग सेंटर. मग इथून तुम्ही ॲपला डाउनलोड करा. इथं माझ्याकडे डाउनलोड आहे म्हणून ओपन दिसतंय. इथं तुम्हाला डाउनलोड नावाचं ऑप्शन येईल, मग डाउनलोड करा. डाउनलोड केल्यानंतर ते तुम्हाला नोंदणी करायला सांगेल. जसं तुम्ही नोंदणी केली म्हणजे तुम्हाला तुमचे नाव, मोबाईल नंबर, ईमेल ID वगैरे विचारेल. ते टाकलं, मग तुम्हाला ते विचारेल कुठल्या एक्झामसाठी तयारी करताय, TET, TET. मग टेट TET ही एक्झाम सिलेक्ट केली की तुम्हाला अशा पद्धतीने इंटरफेस दिसेल ॲपमध्ये. अशा पद्धतीने इंटरफेस दिसेल, त्याच्यात तुम्ही कोर्सेसवर क्लिक करायचं. कोर्सेसवर जसं क्लिक केलं, मग अशा पद्धतीने दिसेल संपूर्ण गणित आणि बुद्धिमत्ता चाचणी, कम्प्लीट इंग्लिश, मेंटरशिप प्रोग्राम, विजयी भव बॅच. मग जर तुम्हाला विजयी भव बॅच 2.0 डाउनलोड जॉईन करायची आहे, ज्याच्याबद्दल मी आता माहिती देतोय, तर तुम्ही इथं डाउनलोड करू शकता, इथं बाय नाव करू शकता. तुम्हाला फक्त मेंटरशिप घ्यायचं आहे, इथं क्लिक करू शकता. तुम्हाला फक्त गणित आणि बुद्धिमत्ता चाचणीची बॅच घ्यायची आहे, तर मग इथं तुम्ही क्लिक करू शकता. तर अशा पद्धतीने जे आहे, अशा पद्धतीने हा पूर्ण जो पार्ट आहे तो आहे. मग या केसमध्ये जर ते एखाद्या विद्यार्थ्याला वाटलं की सर, मला संपूर्ण गणित आणि बुद्धिमत्ताच जॉईन करायचं आहे, मला पूर्ण बॅच नको, तर या बॅचची फीस जी आहे ही आता सध्या आपण 700 रुपये ठेवली आहे. 700 रुपीज या बॅचची फीस आहे आणि या बॅचची फीस जी आहे ही 1000 रुपये. जर तुम्हाला मेंटरशिप प्रोग्राम पाहिजे असेल तर मेंटरशिप प्रोग्रामची फीस जी आहे ही आपण 200 रुपये ठेवली आहे आणि संपूर्ण इंग्लिशची बॅच पाहिजे असेल तर याची फीस जी आहे ही 700 रुपये ठेवली आहे, 700 रुपीज आहे. ठीक आहे. तर या पद्धतीने सब्जेक्ट वाईजही तुम्ही घेऊ शकता किंवा कंबाईन बॅच पण तुम्ही या ठिकाणी परचेस करू शकता. तर एवढ्या फॅसिलिटीज ज्या आहेत या बॅचमधून तुम्हाला मिळतील. संपूर्ण सिलेबस आणि मेंटरशिप प्रोग्राम तो या बॅचच्या विद्यार्थ्यांना फ्री असेल.
जर तुम्हाला वाटतंय की सर याच्या संदर्भात आम्हाला काही डाऊट्स आहे, काही विचारायचं आहे, तर बघा हा क्लासचा नंबर आहे आपल्या 9975576767 या पद्धतीचा हा मोबाईल नंबर आहे. या मोबाईल नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट पण करू शकता, कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअपला मेसेज पण करू शकता. अशा पद्धतीने पहिल्यांदा डाउनलोड करायचं, रजिस्टर किंवा लॉग इन करायचं, कोर्सेसवर जायचं, बाय विजयी भव बॅच 2.0 आणि त्यानंतर मात्र तुम्ही टेलिग्राम जॉईन करून ठेवायचं. म्हणजे या बॅचचे स्पेशल टेलिग्राम ग्रुप्स आहेत. जसं या बॅचला तुम्ही एकदा बाय केलं, बाय केल्यानंतर तुम्हाला इथं रेकॉर्डेड, लाईव्ह आणि टेलिग्राम नावाचं ऑप्शन दिसेल. एकदा तुम्ही फीस पे केली की तुम्हाला हे ऑप्शन दिसायला लागतील. मग इथं दोन ग्रुप आहे, एक बॅचचा ग्रुप वेगळा आहे आणि एक मेंटरशिपचा ग्रुप वेगळा आहे. तर मेंटरशिपचा ग्रुप जॉईन करण्यासाठी या लिंकवर क्लिक करा आणि बॅच जॉईन करण्यासाठी वरच्या लिंकवर क्लिक करा. अशा दोन्ही पद्धतीचे ऑप्शन्स तुमच्याकडे अवेलेबल आहेत. ठीक आहे, तर होपफुली सगळ्या गोष्टी समजल्या असतील. काही अडचण असल्यास मोबाईल नंबर दिला आहे. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी बॅच जॉईन केली असेलच, नसेल केली तर लगेच लगेच जॉईन करून घ्या. जास्त दिवस तुमच्या हातात नाही आहे. 1000 रुपयाची इन्व्हेस्टमेंट म्हणजे तुमच्या आयुष्यासाठी काहीच मोठी इन्व्हेस्टमेंट नाही आहे, कारण हे 1000 रुपये तुम्हाला संपूर्ण सिलेबस जे हे शिकवून देणार. ठीक आहे, धन्यवाद, thank you very much.